लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
विकासाची प्रक्रिया केवळ राज्याच्या एका भागापुरती मर्यादित न ठेवता राज्याचा सर्वांगीण विकासाला प्राधान्य असल्याचे सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या विकासाचा रोडमॅपच नव उद्योजकांपुढे मांडला. Confederation of Indian Industry CII Young इंडियन्सच्या नाशिक शाखेतर्फे पश्चिम क्षेत्र परिषदेने आयोजित संवादात नाशिकच्या विकासालाही चालना देण्याचा निर्धार मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला.
Coverage that you've been getting over the last 3 years across all the media channels, may it be social media, may it be in print, may it be in TV, I think it's been phenomenal. And I'm putting a line extra so that you take the nicer pictures of me while I'm standing on the stage.
Me Harsh Deodhar, YII नाशिकचा चेअर 2025साठी. नाशिक हे चॅप्टर 2019ला सुरू झालं होतं. पॅन्डेमिक असल्यामुळे बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज आम्हाला मनासारख्या करता नाही आल्या. चॅप्टरची सुरुवात फक्त 10 ते 15 मेंबर्सनी झालं होतं, पण हळूहळू जेव्हा आमचे पराक्रम खूप इंटरेस्टिंग वाटू लागले, तेव्हा बरेचसे नाशिकचे यूथ आमच्यावर आले. ॲज ऑफ टुडे आपल्याकडे जवळजवळ 70 मेंबर आहेत. देशभरात आपले 70 to 75 chapters आहेत. जवळजवळ 8,000 मेंबर भारताभरात आम्ही एक एक काम करतो. वायआयची बेसिक फिलॉसॉफी इतकी छान आहे की जर एक कार्यक्रम दिल्लीत राबवतोय, तर तोच कार्यक्रम नाशिकमध्ये पण राबवतो आपण. बरेचसे असे कार्यक्रम आपण नॅशनल, इंटरनॅशनल लेवलला पण केलेले आहेत. WRC म्हणजे वेस्टर्न रिजन काउन्सिल हे होस्ट करण्याचं आमचं स्वप्न होतं आणि म्हणून वायआय नाशिकला आम्हाला यावेळेस बऱ्यापैकी सपोर्ट मिळाला. नाशिकसाठी हे फार मोठी गोष्ट आहे, कारण की 200 लोक गुजरात, गोवा, मध्य प्रदेश, महाराष्ट्रावरून आले. त्यातले 95% हे सगळे उद्योजक होते. 3 दिवस हा कार्यक्रम आम्ही राबवला. त्यातल्या त्यात आम्ही बरेचसे as a Nashik ambassador त्यांना आपण नाशिकच्या ब्युटिफुल गोष्टी ज्या आहेत त्या दाखवल्या, म्हणजे गोदाघाट म्हणा किंवा सुला वाईन्स किंवा नाशिकची मिसळ, हा सगळा आपण फील दिला. शेवटचा अगदी अल्टिमेट गिफ्ट म्हणून आपण सीएमना इन्व्हाइट केलं होतं. सीएम साहेबांना बोलवण्याचं कारण होतं की आपण यूथ बरोबर डायलॉग करताना सीएमचं काय विजन आहे किंवा काय तुम्हाला नाशिकसाठी करायचं आहे, महाराष्ट्रासाठी करायचं आहे, ॲज अ ऑन्टरप्रिनर मला किती इंटरेस्ट आहे गव्हर्नमेंटबरोबर काम करण्यासाठी, ह्यासाठी आम्ही सीएमना इन्व्हाइट करतो आणि we are more than happy की सीएमने आम्हाला भरपूर वेळ दिला. आज प्रत्येकजण जो ऑडियन्समध्ये बसला होता तो काही ना काही एक इनपुट घेऊन गेला आहे आणि ह्यासाठी आम्ही खूप खूप thank
सीआयआयचे राष्ट्रीय अध्यक्ष तरंग खुराना यावेळी आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, महापालिका आयुक्त मनीषा खत्री, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्यासह दीपक बिल्डर्सचे दीपक चंदे, यंग इंडियन्सच्या पश्चिम क्षेत्राचे अध्यक्ष कृणाल शहा, वेदांत राठी, नाशिक शाखेचे संस्थापक अध्यक्ष जनक सारडा, नाशिक शाखेचे अध्यक्ष हर्ष देवधर, पारुल धाडी, भाविक ठक्कर आदी उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.